नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रांजणगाव पोलिसांची पंजाबमध्ये धाडसी कारवाई, 3 वर्षीय आयुषची सुखरूप सुटका. रांजणगावात राहणाऱ्या काजल पडघाण या कामानिमित्त आपल्या 3 वर्षांच्या मुलगा आयुषला शेजारी राहणाऱ्या दाम्पत्याकडे सांभाळण्यासाठी सोपवत होत्या. मात्र सप्टेंबर 12 रोजी हे दाम्पत्य पूजादेवी आणि अर्जुन यादव अचानक मुलासह गायब झाले. सुरुवातीला परत येतील अशी वाट पाहिल्यानंतर अखेर सप्टेंबर 15 रोजी काजल यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच रांजणगाव पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीनुसार आरोपी पंजाबमधील लुधियाना येथे असल्याचे समोर आले. तातडीने पाठवलेल्या पथकाने स्थानिक पोलिसांच्या मदतीने धाडसी कारवाई करत मुलाची सुखरूप सुटका केली. या कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल उमेश कुतवळ, विजय सरजीने तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल संकेत जाधव यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. एका आईचा संसार उद्ध्वस्त होण्याआधीच पोलिसांनी वेगवान कारवाई करून मुलाला सुखरूप परत आणलं आहे. या यशस्वी मोहिमेचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.